सरकार मोठ्या गोष्टी करायला जात आहे, मोठ्या गोष्टीच्या घोषणा करत आहे हजारो कोटीच्या, पण साधं विद्यार्थ्यांना शाळेमध्ये बूट दिले जातात, सॉक्स दिले जातात. एकशे सत्तर रुपये सभापती महोदय, एकशे सत्तर रुपये दोन बूट आणि दोन सॉक्स. तर शिक्षण मंत्री इथं नाहीये, पण एकशे सत्तर रुपयात कसे दोन बूट येतील आणि कसे दोन सॉक्स येतील हा एक माझा प्रश्न आहे. बजेटमध्ये अशा व्यवस्थेला होणार नाही, अशा लहान सहान विषय याला म्हटलं जाईल, परंतु मी छोटी छोटी उदाहरणं मुद्दाम आपल्याला देतो. मागच्या एकतीस वर्षापासून अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या विभागातल्या मुली ज्या शाळेत जातात पहिली ते चौथी, यांना एक रुपया दिला जातो सावित्री योजनेनं, एक रुपया. जरा आदिवासी मंत्री साहेब, एकतीस वर्ष झाले एक रुपया दिला जातो. हे कधी तुम्हाला दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये करावं वाटले नाही. तुम्ही दुनियाचा खर्च करता, दुनियाची उधळपट्टी करता. मी येतो उधळपट्टीचं पण माझ्याकडे रेकॉर्ड आहे. एक रुपयाची सुद्धा वाढ नाही सभापती महोदय एकतीस वर्षामध्ये. आणि एकीकडे स्कॉलरशिपला पैसे नाही, एकीकडे बुटाला आणि मोजाला पैसे नाही. अशा प्रकारची सरकारची स्थिती सभापती महोदय.